Subscribe now and press the bell icon.
Hello, नमस्कार. कसे सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. माझ्या #Madhuri या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भैरवनाथ जयंती दिवशीचाच हा व्हिडिओ आहे. तिथून पाया पडून म्हणजे दर्शन घेऊन आल्यानंतरचा व्हिडिओ आहे. तर मला उपवास होता, त्याच्यामुळं मी मिरची तळली होती, अजिबात तिखट नाही आहे ती. आणि इथं वाटाणा आणि बटाटा मिक्स भाजी बनवली पोरांना आणि यांना. तर सकाळी फक्त नाश्ता केला होता त्यांनी तिघांनी पण, आणि मला उपवास होता त्याच्यामुळे मी चहा घेतला होता. तर हे बघू शकता, अगदीच मस्त अशी भाजी झालेली आहे, वाटाणा बटाटा मिक्स आपली. आणि मला शेंगदाणे आणि मिरची केलेली. शेंगदाणे भाजीला भाजले होते तेव्हाच भाजून घेतले होते मला पण. एकदम मस्त भाजी, सगळ्यांची आवडती. तर हे बघू शकता इथं शेंगदाणे, इकडं खोबरं लसूण वगैरे म्हणजे मटणासाठी जे वाटण लागतं ते तयार करून ठेवले आणि मटणाला हळद मीठ लावून ठेवलं होतं. तोपर्यंत स्वयंपाक होतोय म्हटलं, तोपर्यंत हळद मीठ लावून ठेवलं. तर इथं बघू शकता आपली भाजी झालेली आले आहे अशी स्वयंपाकाला लागलेली, कारण सगळ्यांनाच भूक लागली होती तिघांना पण. त्याच्यामुळं पीठ मळून घेतलं, भाजी टाकली आणि पीठ मळून घेतले. आणि इकडं संध्याकाळच्या म्हणजे दुपारच्या स्वयंपाकाची पण तयारी सोबतच चालू होती थोडी थोडी. तर इथं जारला पाणी लावून म्हणजे ह्याचं फिल्टरचं पाणी असतं आपल्या जारला हॉटेलसाठी, तर ते पण चालू होतं फिल्टरला पाणी, जार भरत होते सोबतच आणि स्वयंपाक चालला होता. तर इथं भाजी झालेली करून आता चपात्या पटकन करून घेते आणि चपात्या होत होतं सगळे जेवायला पण बसणार होते, कारण भूक लागली होती मुलांना पण, त्याच्यामुळं. तर मी एक चपाती भाजली की मुलांना आवाज दिला होता, तर ते दोघंजण जेवायला बसले आणि नंतरून हे जेवले. दोघंजण आधी जेवून घेतले पोरांनी. तर मी काय संध्याकाळी उपवास सोडणार आहे, त्याच्यामुळं जन्म 6, 6:30चा काहीतरी असतं वाटतं. तर तिथं महाप्रसाद असतो, पण आम्ही काही थांबलो नाही, लगेच आलो. तर आम्हाला आपली घरची म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे आपलं हॉटेल आहे, त्याच्यामुळं कुठं थांबून जमत नाही. तर आल्यानंतर असं गडबड सगळी स्वयंपाकाची वगैरे, स्वयंपाक करून हे किचन आवरून परत रेडी करायचं होतं किचन आपल्या हॉटेलच्या स्वयंपाकासाठी. त्याच्यासाठी इथं असं जास्त स्वयंपाक बाकीचं काही ठेवून पण चालत नाही किचनवरती. स्वयंपाक म्हणजे जे काही रोजचं घरचं स्वयंपाक वगैरे असतो केलेला तो बाजूला ठेवावा लागतो मला. आणि किचन दुसरेच म्हणजे फुल किचन भरतं माझं हॉटेलचा स्वयंपाक आवरता आवरतं, त्याच्यामुळं मला पटकन इथलं आवरून घेऊन लगेच स्वयंपाकाला लागायचं होतं. उशीर झाला होता भरपूर त्याच्यामुळं. तर हे बघा, एक चपाती भाजली की दादा आला जेवायला. तर त्यांना पण जेवण वाढत होते मी दोघांना सोबतच आवरून घेऊन. तर हे आवरल्यानंतर मग मी स्वयंपाक झाल्यानंतर चेंज केलं आणि मग स्वयंपाकाला लागले होते दुसऱ्या. तर व्हिडिओ टाकायला खूप उशीर झाला, तर थोडंसं म्हणजे ॲडजस्टमेंट करत होते, कारण भरपूर म्हणजे एडिटिंग करायला घेत होते, पण काही कारणास्तव मला नाही एडिटिंग झाला, त्याच्यामुळं वेळ वेळ लागला. तर सॉरी त्याबद्दल.
तर व्हिडिओ माझे कुणी नवीन बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. तर चला आता मी स्वयंपाक आवरून घेते आणि नंतर दुपारची म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारीला लागते. तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करा आणि भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.